जालना जिल्ह्यातील सागर सहकारी साखर कारखाना तीर्थपुरी जालना येथे 22 मार्च रोजी कारखान्याच्या स्टोअर रूममधून gun metal solid bar, hollow bar, rectangular bar असे रुपये 1,35,420 किमतीचे 10 नग चोरी झाले असल्याने याची तक्रार विजय बाबासाहेब कळकटे यांनी दिली. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे तीर्थपुरी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरीबद्दल स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे यामधील चोरांची माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. यामध्ये कैसर निसार शेख, वय वर्षे 47, राहणार श्रीरामपूर अहिल्यानगर याने साथीदारांसह गुन्हा केल्याची माहिती मिळाल्याने त्यास श्रीरामपूर येथून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरलेला माल एकूण 1,11,585 रुपये किमतीचा गन मेटल धातूचे विविध बार जप्त करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, कर्मचारी लक्ष्मीकांत आडेप, इर्शाद पटेल, देविदास भोजने, सतीश श्रीवास, सागर बाविस्कर, अक्रूर धांडगे, कैलास चेके यांनी केली आहे. अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज काही स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केलेली आहे, काय माहिती सांगताल?
सागर सहकारी साखर कारखाना तीर्थपुरी येथे दिनांक 22/3/2025 रोजी स्टोअर रूममधून गन मेटलचे धातूचे solid bar, hollow bar, rectangular bar असे 1,35,420 रुपये किमतीचे 10 नग चोरी गेल्याची फिर्याद तीर्थपुरी पोलीस स्टेशनला आली होती. त्या संदर्भाने तीर्थपुरी पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक 42/2025, कलम 303 (2) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सदरील गुन्ह्याच्या समांतर तपास करताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदरील गुन्हा हा इसम नामे कैसर निसार शेख, वय 47 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 1, मिल्लतनगर, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याने याच्या साथीदारासह केल्याची माहिती मिळाल्यावरून आपल्या पथकाने सदरील आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी गेल्यापैकी 1,11,585 रुपये किमतीचे गन मेटल धातूचे बार जप्त केलेले आहेत. सदरची कारवाई माननीय अजय कुमार बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या.